म्हणून देते सगळे जण. माझी सासू ना अशीच आहे.
का सांगू बाई, हे माझी सून का नाही अशीच करत राहते का? सांगू आई, 33 कोटी देवाची पूजा केल्यानं भगवंत पावते का? baba hanumanji म्हटल्यानं बाबा पावते ना? हा, मग या सुनेले सांगतो किती बाबा कर, बाबा कर, बाबा कर, पण हे काही बाबा करीत नाही.
तुमची देवीची कटकट करते बाबा, मला काही समजून नाही राहिले गंगा. राग आला.
बाबा केल्यानं सांगू का, आपल्याला यश मिळते, यश. तुला काही अक्कल नसे. सांगू नाही, सांगू विद्या, तर मिळते का नाही? मग इले अक्कल पाहिजे का नाही? तुम्ही बाबा करता का नाही? हो, मग इले सांगा अक्कल थोडीशी समजून, इतकुशी सांगा, इतकुशीच, जास्त नाही, इतकुशीच.
मी नाही का आता खूप त्रासलो काकू, काही म्हणा तुम्ही, मला ना असं लढूस लागते. का करू नका नाही, मी नाही का आता बाबा बाबा म्हणते ना, मी कार्यकर्त्या काकूच्या घरी जाईन बापा ना सांगेन सर्व इथे घराने. सासू माझी कुर कुर करते, सासू माझी कुर कुर करते, काय करू बाई सासरी जाऊ कशी बाई, सासरी राहू कशी बाई, सासरा माझा जीवा भावाचा, सासरा माझा जीवा भावाचा, काय करू बाई सासरी राहू कशी बाई, सासरी राहू कशी बाई. खूपच त्रासलो मी आता सासूबाई. मी जाईन आता न कार्यकर्त्या काकू जवळ जाईन, सगळे घराने सांगीन इथे. मला खूप त्रास आला सासूचा.
सांगू का
जातो बापा मी आता.
हो, आहे ना.
काकू नमस्कार जी.
नमस्कार, नमस्कार. कसे काय आले तर इकडे?
काकू तुम्हाला सांगू का, मी खूप त्रासात आहो आता.
हा? पण कशाचा त्रास येते बेटा तुला?
काकू घरगृहस्थीचाच नाही का त्रास येते नुसता. ती माझी सासू आहे ना, नुसती कुरकुर कुरकुर करते. सकाळी उठले की भांडणच करायचा, लहानसा पोरगा राहिला त्याच्यावरूनच झगडा व्हायचा. का करू जी मी? मला खूप त्रास आला. आता तुम्ही मला द्या, माझी सासू मरण पावल्या पाहिजे असे कार्य द्या तुम्ही काकू.
अरे बापरे.
काही करा पण असे कार्य द्या बाबा, का ते उद्या सकाळी नाही तर का नाही मेलेच पाहिजे.
असे कार्य तर आमच्याकडे भेटत नाही काकू.
नाही, पण तुम्हाला द्या लागेल काकू.
नाही, बघा, तुम्ही असे थोड्या थोड्या गोष्टीवरून कशाला रागा भरता? म्हणजे सासू आता कशी वयस्क झालेली आहे, बिचारीने काम केलं नाही केलं तरी आपल्याला समजून घ्यायला पाहिजे की आपण करायला पाहिजे. त्यांनी तर आधीपासूनच काम करतच आले, तुमच्या मुलाबाळांना लहानाचं मोठं केलं.
हो जी काकू.
त्यांचं जीवन असं म्हणजे आता काम करण्यात गेलं. आता आपल्या मुलांचे लग्न करून सुनांनी तुम्हाला सून म्हणून तुम्हाला घरी आणलं.
हो.
तर मग त्यांचं काम करायला पाहिजे तुम्ही. असं वागून नाही चालणार बेटा.
तसं नाही ना जी काकू, तुम्ही म्हणता की असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. सकाळी उठतो मी, सडा मारतो, झाडून काढतो, रांगोळी घालतो, भांडे वगैरे सगळेच कामं करतो जी मी. तरी सकाळी उठता बरोबर ते आपले कटकट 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 लावते. कोण ऐकल जी असे नेहमी?
नाही नाही, असं नाही करायचं. सासू आपल्या आईप्रमाणे असते. आईला आई, सासूला आई मानायचं. आता बघा, तुम्हाला कार्यच पाहिजे ना, तर मग मी तुम्हाला कार्य देईन, पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वागावं लागेल.
हो जी.
करणार?
करणार जी मी तशीच आता.
मग तुम्ही घरी जाल. घरी गेल्यानंतर तुमची सासूबाई दारात दिसेल. दारात दिसल्यानंतर सासूंना आई म्हणायचं, नमस्कार करायचा. नमस्कार केल्यानंतर त्या सासूबाईचे जे काही काम आहेत की आपण जे सासूबाई तुमचे काम करत असतील कोणते, झाडू हे ते घरातले काही कचरा काढणे, तर ते काम करू द्यायचे नाही. आपण तिला आई समजून वागायचं. असं करत असाल तर मी तुम्हाला कार्य देऊ शकतो.
हो काकू, पण किती दिवसाचे कार्य द्याल जी?
मी तुम्हाला कार्य देईन, 7 दिवसाचे कार्य करा तुम्ही. पण तुमच्या घरी सुख समृद्धी सर्व काही येईल आणि शेवटच्या दिवशी माझ्याकडे यायचं सहपरिवारासोबत. तुमच्या घरी सर्व काही व्यवस्थित होईल.
हो जी काकू, ठीक आहे काकू, निघतो मी.
नमस्कार.
नमस्कार जी. आई नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. आई, तुम्हाला मी मम्मी म्हणू का?
हो.
आई, आता तुम्ही एकही काम नको करा.
हो का?
हो, मी नाही का तुम्ही भांडे वगैरे घासताना सर्वच काम करीन आई.
हो का?
फक्त माझ्या मुलाला पाहाल का तुम्ही?
हो, हो.
हा. आता मी सकाळी उठली, सडा मारली, रांगोळी घालते.
आई, उठा ना आंघोळीला. आई, सकाळची विनंती करायसाठी वेळ झाली. ए आई, उठा ना.
हो, उठली.
आई, आंघोळीला पाणी घ्या, पाणी.
केली आंघोळ.
चला, आपण आता विनंती करू का? भगवान baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. भगवान baba hanumanji की जय, महान त्यागी baba jumdevji की जय. परमात्मा एक. सत्य मर्यादा पे कायम करने वाले, नेक दोष बंदा करने वाले मानव धर्म की जय. नमस्कार. आई, मम्मी ग मम्मी.
हा.
सांगू का मम्मी, आता संक्रांतीचा कार्यक्रम येत आहे.
अगं सांग ना ग.
टाकळी परिसरामध्ये संक्रांतीचा कार्यक्रम आहे म्हटली.
कधी आहे ग, कधी आहे?
16 तारखेला नाही का, येत्या गुरुवारी.
हो का?
हा.
कोणाकडे?
हे खिजूताई लांजेवार नाही का?
हा हा.
त्यांच्या भव्य पटांगणावर समोर नाही का त्यांच्या घराच्या, तिथं कार्यक्रम आहे.
हा हा. हा.
आपण जाऊ का?
हो हो.
आपण आता उखाणे पाठांतर करायला लागेल ना.
मला येत नाही ना.
ते ना मी सांगेन ना, असे का मी पहिले उखाणा घेते का?
सांगते, सांगते. हा, घे ग, घे घे घे. पाहिल्या का बाई, माझी सून आणली का नाही?
आई, घेते मी उखाणा.
हा, घे बेटा, घे घे घे.
8 1 8, 8 1 8, 8 दुनी 16, 8 1 8, 8 दुनी 16. दिलीपरावाचे नाव घेते, सासूबाईच्या माझ्या 1500वर खूपच डोळा आहे. म्हणजे सासूबाईला ना वाचता नाही येत बाई, अनपढ आहे, पण झगड्यात अनपढ नाही आहे.
मला सांगा बाई, पहिल्याच्या बाया शिकल्या होत्या का? तीच मारू का म्हणत होत्या का नाही, सांगा बरं.
अरे तिने
आहे का? आई शिकलीस का सांग बरं. नाही ना. मग लिहिता येते का आपल्याला? वाचता येते का? नाही.
माझ्या सासूबाईला मी शिकवते उखाणा म्हणायसाठी. डॉक्टरने दिला इंजेक्शन चोळायला, दिला कापसाचा बोळा. डॉक्टरने दिला इंजेक्शन चोळायला, कापसाचा बोळा. आमच्या अहोचे नाव घेते, भवानी तुझ्या 1500 साठी माझ्या लेकाने केले कागदपत्र गोळा.
तरी हिच्या पोराचा आम्ही उन्हाच गावतो. का केलं न यानं बाई, त्यानं का केलं न बाई, हात नाही संपते आमच्या बायाचा बाप्पा. का करू आता?
सांगावं बायांनो, माया पोरगा का नाही करे? तुला घराच्या बाहेर जाऊ देते का? जाऊ देते का? सांगा बरं गमने काकू, जाऊ देते का? नाही ना.
ए आई, ए ऐका, चल ना.
मग हिने चांगले राहा नाही का?
चला, आपण आता कार्यकर्त्या काकूच्या घरी जाऊ ना. काकू घरामध्ये आहात का?
हो या.
नमस्कार जी काकू.
नमस्कार नमस्कार. अरे वा, खूप आनंदित दिसता तुम्ही सासू सुना तर.
हो जी.
पण तुम्ही तर कार्य थोडेसे वेगळे घेतले होते, कसं काय, काय झालं चमत्कार?
अजी पण मरणच नाही पावली ना माझी सासू.
बापरे, सासूबाई आहे की तुमची?
आहे, ते तर मागे मागे आली की माझ्या कुठे जाते म्हणून.
हो का?
ते पहा, ते पहा, ते गंगू, माझ्या सासूचं नाव गंगू आहे.
हो, खूप लांब बसली आहे. हो. हो का? अच्छा, छान आहे, छान आहे. मग कार्य व्यवस्थित केले तुम्ही?
हो काकू, कार्य व्यवस्थित केलो आम्ही.
आणि काही म्हणजे अडचणी आल्या नाही ना?
नाही नाही, अडचणी नाही आहे ना जी, पूर्णच कामं करत होती सगळे.
आणि मी जसे तुम्हाला दिले कार्य त्याच पद्धतीने केलेत ना तुम्ही?
हो हो हो, आम्ही त्याच पद्धतीने कार्य केलो काकू. पण माझी सासू ना मेलीच नाही, का करावा आता?
अरे रे, अरे मेलीच नाही, नाही थांबा, मेलीच नाही कसे म्हणता?
पण चांगली वाटते आता.
सासू तर मेलीच आहे. कशी आहे आता बघा, तुम्हाला मी कार्य दिले, त्या कार्यामध्ये तुम्ही सर्व काही व्यवस्थित प्रकारे केले, मन लावून तो कार्य केले आणि तुम्ही यशस्वी झाले. मी तुम्हाला कार्य कुणालाही किंवा कुणाही सेवकाला मरण्याचे कार्य देणार नाही. तुम्हाला कसं घडवायचं आहे आणि कसं घरदार चालवायचं आहे, कसं घरामध्ये आनंद राहायला पाहिजे, त्यासाठी मी तुम्हाला कार्य दिले होते आणि तुम्ही यशस्वी झाले. आणि असं सुखा समाधानाने जीवन जगा आणि व्यवस्थित राहा अशी माझी इच्छा आहे.
नमस्कार जी काकू, आम्ही छान प्रकारे आम्ही सासू सुना राहू.
नमस्कार नमस्कार. हो, आनंदात राहा.
हा, हे नाही,
नमस्कार.
नाटक इथे संपलेले आहे.
सर्व सेविकाताईंना नमस्कार.